नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज 26 ऑक्टोबर सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात 27 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर या दरम्यान राज्यातील पाऊस कसा राहील. त्या अगोदर काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला, पालघरकडे मुसळधार पाऊस झाला, अहिल्यानगरच्या उत्तर भागांमध्ये जोरदार पाऊस होता. त्यानंतर धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती किंवा विदर्भातील बऱ्याच भागांमध्ये पावसाच्या मध्यम ते जोरदार सरी बरसल्या. कोकणाच्या काही भागांमध्ये मध्यम, दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका, दक्षिण मराठवाड्यात तुरळक ठिकाणी हलका पाऊस होता. आणि गेल्या 7 दिवसात जर आपण पाहिलं स्थिती तर राज्यात बऱ्याच भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत आणि या नोंदी होण्याची शक्यतासुद्धा आपल्या साप्ताहिक अंदाजामध्ये मागच्या वर्तवलेलीच होती. आणि राज्याच्या दक्षिण भागातून सुरू झालेला पाऊस उत्तर भागाकडे सुद्धा वाढलेला पाहायला मिळाला काल. आणि सध्या जर आपण पाहिलं हा पाऊस का होतोय तर जे काही डिप्रेशन तयार झालं तर अरबी समुद्रात उत्तरेकडे सरकले आणि पुन्हा महाराष्ट्र किनारपट्टीला समांतर आल्यानंतर हे पश्चिमेकडे सरकू लागलेलं आहे आणि हे दक्षिणेकडे पुन्हा सरकते आणि पुन्हा हे वळून गुजरात महाराष्ट्र किनारपट्टीकडे सरकण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि ही सिस्टीम याच्या आपल्या महाराष्ट्राच्या आसपासच ही रेंगाळत आहे, गोल गोल फिरत आहे आणि याच सिस्टीममुळे राज्यात जे काही बाष्पयुक्त वारे येतात अरबी समुद्रातील, त्यामुळे पाऊस हा सक्रिय आहे. त्यामुळे राज्यात पाऊस हा या सिस्टीमचा तर पडेल, त्यासोबतच बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा दुसरी सिस्टीम आहे, डिप्रेशन होतं ते डीप डिप्रेशन झालं आणि आज रात्रीपर्यंत हे चक्रीवादळ मोंथा बनेल. आणि हे जे काही नाव दिलेलं आहे हे थायलंड देशाने नाव दिलेलं आहे आणि हे चक्रीवादळ मोंथा जे आहे ते उत्तर उत्तर पश्चिम दिशेला पुढे सरकेल आणि साधारणतः आंध्र प्रदेशच्या काकीनाडाच्या आसपास तीव्र चक्रीवादळाच्या रूपात धडकेल. म्हणजे धडकण्याच्या वेळेस याचा वाऱ्याचा वेग ताशी 90 ते 100 किलोमीटर प्रति तासपर्यंत जाऊ शकतो किंवा थोड्या वेळासाठी तो ताशी 110 किलोमीटरपर्यंत सुद्धा जाऊ शकतो. आणि याचा राहिलेला अंश असा छत्तीसगडकडे येईल आणि मग याचा जो काही प्रभाव आहे तो आपल्या पूर्व विदर्भाच्याही भागांमध्ये दिसेल. राज्यात या सिस्टममुळे जोरदार वाऱ्यासह मुसळधार पावसाचा सुद्धा अंदाज आहे, तो आपण जिल्ह्याने अंदाज डिटेल पाहूयात. पण अंदाज पुढे पाहण्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलचा हा जो काही व्हिडिओ आहे त्याला हाईप करा. तुम्ही जर खाली व्हिडिओ पाहिला तर त्याच्या खाली असं दिसेल की हाईप नावाचं चिन्ह दिसेल किंवा मग कमेंट बाजूला सारल्यानंतर सुद्धा असं हाईप नावाचं चिन्ह तुम्हाला बाजूला आपल्याला पाहायला मिळेल. तर काय करायचं, दोन्हीपैकी एका ठिकाणी तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर पुढे तुमच्या दुसरी जो फोटो आहे तो दिसेल आणि त्यामध्ये खाली जो हाईप लिहिलेला आहे त्याच्यावरती दाबा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचेल. नक्कीच तुम्ही हाईप करा हा व्हिडिओ. दररोजचे व्हिडिओ हाईप करायचे नाहीत, फक्त महत्त्वाचे व्हिडिओ आणि साप्ताहिक अंदाज असेल तो तुम्ही जास्तीत जास्त हाईप करायला विसरू नका. बाकी हाईप करायला कसल्याही प्रकारचे पैसे लागणार नाहीत, त्यामुळे हाईप नक्की करा. सध्याची स्थिती पाहिली आपण तर डिप्रेशन अरबी समुद्रात दिसतंय, डीप डिप्रेशन बंगालच्या उपसागरामध्ये दिसतंय आणि अरबी समुद्रातून एक कमदाचा पट्टा उत्तर महाराष्ट्रापासून ते मध्य प्रदेशच्या आसपासपर्यंत विस्तारलेला आहे. आणि ही जे काही सिस्टीम आहे अरबी समुद्रातील थोडीशी खोल समुद्रात गेलेली आहे आणि त्याचे जे काही बाष्प आहे तिकडे गोव्यापर्यंत पोहोचते, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात, उत्तर महाराष्ट्रात, उत्तर कोकण, मुंबईच्या आसपास हे बाष्प पोहोचते आणि पाऊस हा बऱ्यापैकी सक्रिय आहे. त्यासोबत हे या ठिकाणी जे डीप डिप्रेशन आहे तर याची तीव्रता वाढते का, तर याच्या ठिकाणी तुम्ही स्पायरल क्लाउड्स जे आहेत एकवटताना दिसत आहेत.
आणि हे एक चांगलं ही आहे, एक सूचक आहे की या ठिकाणी डीप डिप्रेशनची तीव्रता वाढून लवकरच चक्रीवादळ आज रात्रीपर्यंत बनलेलं पाहायला मिळेल आणि याचा प्रभाव आपल्या विदर्भात होणार आहे. साधारणतः हा प्रभाव 28-29 तारखेला विदर्भाच्या भागामध्ये जाणवेल. वादळी वारे वाहतील आणि मुसळधार पाऊस होईल. आपण जिल्हानी आहेत ते पुढे पाहूयाच. सध्या जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. सातारा असेल, पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. नाशिकच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटले आहेत. जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, बीडचे काही भाग आहेत, अकोला आहे, यवतमाळ आहे, बुलढाणा आहे. त्यानंतर इकडे गोव्याच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत आणि किनारपट्टीला अरबी समुद्राच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण जिल्ह्याने अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर मध्यम ते जोरदार पाऊस कंटिन्यू चालू राहील. मान्सूनसारखेच पाऊस सरी राहतील. यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवापर्यंत मध्यम, तर गोव्याच्या काही भागांमध्ये थोड्याशा जोरदार सरी राहतील. पुणे, साताऱ्याच्या भागांमध्ये मध्यम संततधार पाऊस बऱ्यापैकी ठिकाणी पाहायला मिळेल. अहिल्यानगर, नाशिकच्या एक दुसऱ्या ठिकाणी थोडासा मध्यम पाऊस होईल. कालसारखा जोर आज नाशिक जिल्ह्यात नाही, मात्र काही भागांमध्ये रात्री पुन्हा एकदा पावसाच्या सरी या बसू शकतात. खास करून पश्चिमेकडील भाग, जे की मुंबईचे ढग हे पश्चिमेकडील नाशिकच्या भागापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला या ठिकाणी सुद्धा रात्री पावसाच्या सरी राहतील. धुळ्याच्याही काही ठिकाणी रात्री पाऊस होईल. बीड, धाराशिवच्या एक दुसऱ्या ठिकाणी, सोलापूरच्या एक दुसऱ्या ठिकाणीच पाऊस होईल, सार्वत्रिक पाऊस नाही. यवतमाळ, नांदेडच्या एक दुसऱ्या ठिकाणी, नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही एक दुसऱ्या ठिकाणी किंवा अमरावतीच्या एक दुसऱ्या ठिकाणी थोडाफार पाऊस होईल. यानंतर या आठवड्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या सोमवारचा जर अंदाज घेतला तर सोमवारी राज्यात कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचे पश्चिम भाग या ठिकाणी पावसाची शक्यता कायम आहे. सार्वत्रिक नाही, मात्र काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस तरी या पट्ट्यात पाहायला मिळतील. तर मराठवाड्याच्या इतर भागांमध्ये आणि पश्चिम विदर्भाच्या इतर ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या भागांमध्ये झाला तर हलका मध्यम पाऊस होईल आणि पूर्व विदर्भात स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस होईल, नाहीतर पावसाची शक्यता पूर्व विदर्भात उद्या सोमवारसाठी नाही. सोमवारनंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर मंगळवारी राज्याच्या विदर्भाच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण मराठवाड्याच्या भागांमध्ये पाऊस सरी राहतील. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या आसपासही मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील. असं नाही की सगळीकडेच होईल, पण काही काही भागांमध्ये पाऊस हा पाहायला मिळेल. तुलनेने उत्तरेकडील जो भाग असेल राज्याचा या ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता मंगळवारी उत्तरेकडे दिसत नाही. मंगळवारनंतर बुधवारी विदर्भाच्या भागामध्ये वाऱ्याचा वेग वाढू लागेल. ताशी 40 ते 50 किलोमीटरपर्यंत वेगाचे वारे वाहतील. तर गडचिरोलीसारख्या ठिकाणी साधारणतः वाऱ्याचा वेग बुधवार किंवा गुरुवारी ताशी 60 किलोमीटरहून अधिकसुद्धा जाऊ शकतो, त्यामुळे सावधगिरी बाळगा. आणि बुधवारीच विदर्भाच्या भागामध्ये, पूर्व भागामध्ये खास करून आपल्याला मुसळधार पाऊस वादळी वाऱ्यासह पाहायला मिळेल. त्यासोबतच पश्चिम विदर्भातील भाग असतील, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळपर्यंत सुद्धा मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. तिथून पश्चिमेकडे आलात तर कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाडा एक दुसऱ्या ठिकाणी मध्यम ते एखाद्या ठिकाणी थोडासा जोरदार पाऊस होईल, मात्र सार्वत्रिक पावसाची शक्यता नाही. पण पूर्व विदर्भात बऱ्याच भागांमध्ये बुधवारी रात्री उशिरा ते गुरुवारची सकाळच्या आसपासपर्यंत पावसाची शक्यता ही दिसत आहे. बुधवारनंतर जर आपण गुरुवारकडे गेलो तर पावसाची शक्यता राज्यातील थोडीशी गुरुवारपासून कमी होते. तरीसुद्धा कोकणातील काही भाग असेल किनारपट्टीला आणि उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तरेतील महाराष्ट्राचे पण उत्तरेतील भाग, उत्तर महाराष्ट्राचे पण अति उत्तरेतील भाग असतील किंवा विदर्भाचे अति उत्तरेतील जे काही थोडेफार जिल्हे आहेत, या जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम तर एखाद्या ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी राहतील, पण सार्वत्रिक पाऊस नाही. पावसाचा जोर गुरुवारी राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा कमी होताना दिसेल. मध्य महाराष्ट्राचे बरेचसे भाग आहेत, दक्षिण मराठवाडा असेल, दक्षिण विदर्भ असेल, पावसाची शक्यता कमी होते. आणि विदर्भाच्या उत्तरेकडे सुद्धा जो काही पाऊस पडतोय त्याचाही व्याप्तीही थोडी कमीच राहील गुरुवारसाठी. गुरुवारनंतर शुक्रवारी सुद्धा राज्यात पावसाची शक्यता थोडीफार कमीच आहे. कोकणात आणि राज्याच्या उत्तर भागात थोड्याफार पावसाच्या सरी बरसू शकतात. राज्याच्या इतर ठिकाणी विशेष शक्यता दिसत नाही, तरीसुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता शुक्रवारी सुद्धा राज्यात विशेष नाही. शुक्रवारनंतर शनिवार आणि रविवारी सुद्धा राज्यात विशेष पाऊस शक्यता नाही, तरीसुद्धा कोकणातील भाग असेल, उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असेल, थोड्याफार सरी राहतील आणि राज्याच्या इतर ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर शनिवार रविवारी थोडाफार पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता इतर ठिकाणी विशेष नाही. बाकी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ हाईप करायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका.